प्रत्यक्ष आपण त्या शेतकरी दादाशीच मुलाखत घेऊया की सुरुवातपासून त्यांनी लागवड कधी केली, त्याच्यानंतर त्यांना फायदा काय झालाय किंवा माल किती निघतोय ह्या गोष्टींसाठी. मी अक्षय बंड, कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर आज आपण अंकुर जो वेलीगेवडा आहे, अंकुरचा ARDL183 या प्लॉटमध्ये आज आपण आलेला आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव काय म्हटलं?
प्रवीण चंद्रभान कांडेकर.
ओके. आज आपण जो वालामध्ये उभे आहे तर ह्याची आपण लागवड केव्हा केली होती?
जून मध्ये केली आहे. एक तर 4-5 जूनच्या पुढे.
4-5 जूनच्या पुढे त्याची लागवड केलेली आहे आणि त्याच्यानंतर मग तुमची खालची ट्रीटमेंट वगैरे चालू झाली.
हो.
तर माझ्या माहितीनुसार तुमचा वाल हा किती दिवसात खुडायला आला तिथून पुढे जवळपास?
एक 2 महिन्याच्या आसपास खुडायला आला.
अच्छा, म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून तुम्ही खुडायला सुरुवात केलेली आहे.
हो, सुरुवात केली.
तर बऱ्याच जणांचं तुम्हाला असं वाटलं होतं का वाल लागवड केल्यानंतर तुम्हाला काय अडचण येतील काय नाही, तर काय जाणवलं होतं तुम्हाला?
अडचणी म्हणजे पहिले मला असं वाटायचं का वालाची थिअरी जमणार नाही आपल्याला, असं होणार नाही. पण मी या लिक्विड वगैरे सोडल्यामुळे आपले नागार्जुनची 11-44 44, 15-15-30 याच्यामुळे मला चांगले रिझल्ट आले आणि क्वालिटी पण चांगली झाली वालाची.
अच्छा.
झाड वगैरे एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
तर मला हे म्हणायचं आहे का ज्यावेळेस तुम्हाला आता झाड फोडण्यासाठी बऱ्यापैकी आपण 11-44-11 वापरलं, याचे पण तुम्हाला खूप चांगले रिझल्ट आलेले आहे.
हो. चांगले रिझल्ट आले.
तर दादा आपण याला फ्लावरिंग सेटिंगसाठी कितव्या दिवशी स्प्रे टाकत राहता?
एक आठव्या दिवशी, आठव्या नवव्या दिवशी टाकत असतो.
हा हा हा
त्याच्यासाठी कॅल्फॉक्स, प्रेशन, ओके, हे दोन्ही टाकत असतो.
ओके म्हणजे कॅल्फॉस हे आपलं फिएट कंपनीचं येते, कॅल्फॉस फ्रँको कंपनीचं.
हा. हा.
याच्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि झिंक असं तिन्ही ऑक्साईड मध्ये येतं. आणि जे तुम्ही इम्प्रेशन बोलले हे इंडोफिलचं येतं, याच्यामध्ये ट्रायसायक्लोझोल आणि कॉन्टॉफ याचं दोघं एकत्र कॉम्बिनेशन येतं, झोल फॅमिली. तर कॅल्फॉस आणि इम्प्रेशनचा स्प्रे गेल्यामुळं तुम्हाला सेटिंगला पण चांगला फायदा झालेला असेल.
सेटिंगला झाला, शेंग वाकडी नाही झालेली.
अच्छा, म्हणजे कॅल्शियम असल्यामुळे तुम्हाला शेंग वाकडी पण झाली नाही, त्याचा पण चांगला फायदा झालेला आहे.
हो हो.
ओके ओके, ठीक आहे. तर असेच तुम्ही आठव्या आठव्या दिवशी स्प्रे जरी करत गेले तरी तुम्हाला फुलकळीला अडचण येणार नाही.
अडचण आलेलीच नाही अजूनपर्यंत.
अच्छा, म्हणजे अजूनही तुमचा वाल दिसतच आहे तसा, पूर्ण फुलकडी पण दिसते, तसं खाली शेंगा पण दिसते लागलेल्या आहे आणि खोडा पण चालूच आहे आपलं.
आजपर्यंत. दिसतं, हो. हो. चालूच आहे.
दादा आपण जे कीटकनाशकचं म्हणतो, बऱ्याच जणांना वालामध्ये अळींचा त्रास होतोय किंवा बरेच जण म्हणताय का अळी एकदा लागली याला का कंट्रोल होत नाही, तर आपण एक केंद्रित थिअरी कशी केली आहे कीटकनाशकांची?
एक 8-15 दिवसाने, 8-15 दिवसांनी आपला ॲसिपिट रोगर, अँप्लिगो, हा असे स्प्रे घेत गेलो, थेरीनुसार चालत गेलो त्या.
हा. हा हा अच्छा. अच्छा, म्हणजे आपण आसापेट रोगर, त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय अँप्लिगो आणि दुसरे आणखी काय म्हणता येईल?
अँप्लिगो, बॅराझाईड.
बॅराझाईड. अच्छा, म्हणजे बॅराझाईड असे तुम्ही स्टेप बाय स्टेप स्प्रे करत गेले.
हा. हा. स्प्रे करत गेलो. हो.
अच्छा, म्हणजे याच्यामुळे तुम्हाला चांगला फायदा मिळाला.
चांगला फायदा मिळाला. आळीचा प्रभाव झाला नाही.
हा.
बहुतेक लोकांचं म्हणणं आहे का याच्या फुलामध्ये आळी येते.
हा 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 बरोबर आहे.
तर ती आळी आली नाही.
हे सगळीकडे ऐकलंय मी का याच्यामध्ये एकदा आळे लागले का आळे लवकर कंट्रोल होत नाहीये.
हो. हो. कंट्रोल होत नाही.
हा.
तर मग तुमचं म्हणणं आहे का बस स्टेप बाय स्टेप तुमचे जर स्प्रे गेले तर अडचण येत नाही तुम्हाला?
गेले येत नाही. मला असा आळाईचा वाटलाच नाही. आज माझ्या मालावर आळाई तुम्हाला दिसणार पण नाही.
अच्छा, तसं आता जाळ्या बघतोय आपण, याच्यामध्ये पण दिसतच आहे पूर्ण फ्रेश झालेली आहे, काही आळे वगैरे नाही, काय नाही काय नाही, कारण ह्या काही निसलेल्या पण नाही, डायरेक्ट टाकलेल्या आहेत तुम्ही.
हा, डायरेक्ट टाकले.
तर दादा तुमचं खुडा कितव्या दिवशी निघतो किंवा म्हणजे कसं आहे तुमचं, किती रान किती येईल, काय येईल?
रान आमचं एक बिघाभर आहे.
अच्छा, आणि
हा, म्हणजे एक बाजूनं खुडत गेलं का दुसऱ्या बाजूनं परत रिटर्नला चालू खुडायचं.
अच्छा, म्हणजे तिकडच्या साईडनं सुरुवात केली तुम्ही खुडायला का रोजचे तुमचं जेवढं आवक आहे समजा 4 जाळ्या 5 जाळ्या तेवढ्या रोज खुडायच्या, त्याच्यानंतर या टोकाला येईपर्यंत परत सुरुवातपासून चालू होऊन जातं.
हा हा, चार, हा, परत पाठीमागून सुरुवात होते. हा,
अच्छा, म्हणजे आता जवळपास तुमचं ऑगस्ट महिन्यापासून माल चालू झालेला आहे, म्हणजे August, September, October, November, आता 4 महिने झाले जवळपास.
हो हो, October, November.
तरी असं किती अंदाजे जाळ्या किती गेल्या असतील तुमच्या?
जाळ्या असं धरा का एक खुड्याला कमीत कमी 30च्या आसपास जाळ्या गेलेल्या
अच्छा, म्हणजे त्या डोकापासून इकडे येईपर्यंत 30 जाळ्या एका कुड्याला निघालेल्या आहे तुमच्या.
आहे. हा, हो हो
आणि बरं, शेतकऱ्यांचं म्हणणं ते हे पिंचिंग करायचं राहतं, शेंडा वगैरे मारायचं राहतं, तर याच्यासाठी तुम्ही काय डोकं लावलेलं आहे?
हो. मी ज्या वेळेस वाल खुडत चालतो असा वेळ भेटत नाही. ज्या वेळेस वाल खुडतो त्यावेळेसच चालता चालता दिसला शेंडा मारून द्यायचा.
हा हा हा, म्हणजे तुमचं म्हणणं आता हे जे शेंगा लागलेले आहे, आता जी खुडणी चालू आहे तुमची, इथं जर तुमचा शेंडा दिसला लगेच त्याला पिंचिंग करून घ्यायचं.
हो हो
समजा आता हा शेंडा आहे, इथं लगेच पिंच करून घ्यायचं, म्हणजे याच्यासाठी वेगळं यायचं काम नाहीये.
हो, लगेच. हो हो, नाही, वेगळं काम नाही केलेलं.
बरं बरं बरं. आणि आता हे जे तुमचं चालू राहतं म्हणजे जाडी वगैरे चालू राहतं, तर मला असं म्हणायचं आहे का बा व्हायरस वगैरे जो राहतो याच्यावरती, बरेच जण म्हणत होते का बा पिवळा वाल पडतो, हे पडतो, तर तसं तुम्हाला काय जाणवलं का वगैरे?
नाही, अजूनपर्यंत तर नाही. जी ह्या थिअरीनुसार चालल्यामुळे अजून तर नाही असं वाटलं.
बरं, मला हे म्हणायचं आहे की शेतकरी बांधवांचं याच्याविषयी काय चुकतं की नेमकं त्यांचा वाल पिवळा पडतं किंवा व्हायरस लवकर येतो, माल कमी निघतो?
त्या थिअरीचाच प्रॉब्लेम, दुसरं काहीच नाही. कारण आता माझं पण उन्हात पण होता, पावसात पण होता, काही अजून तर काही जाणवलं नाही तसं. आज पण माझा मला असं वाटतंय का आत्ता लावलेलं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी बांधवांना आपल्या लक्षात असं आलेलं आहे का वालाचं तुम्ही ज्यावेळेस खुडा करता तर याला बऱ्याच जणांचं काय होतं, जे न्यूट्रिशन राहतं, न्यूट्रिशन बऱ्याच जणांचं कमी पडून जातं.
हा,
तर एकंदरीत तुम्हाला वाल लावल्यानंतर काय वाटलं, म्हणजे दुसऱ्या पिकांच्या पेक्षा वाल कसा वाटलाय तुम्हाला?
दुसऱ्या पिकापेक्षा एकदम व्यवस्थित वाटलाय.
अच्छा, तर शेतकरी
हा, म्हणजे जास्त त्रासदायक पण नाही, उत्पन्न पण चांगलं निघालंय.
अच्छा, हा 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 हा, बरं, तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
हा, असं.
अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलला फॉलो करू शकता. धन्यवाद.